आमच्या खऱ्या स्वातंत्र्याचा लढा कुणीही लढत नाही. माणूस म्हणून जो दर्जा पाहिजे तो माणूसपणाचा दर्जा सुद्धा मिळत नाही. या राज्याचे मुख्यमंत्री कबुतरावर बोलते बोलतेत का नाही? मुंबईच्या कबूतर खाण्यावर राज्याचे मुख्यमंत्री बोलतात, प्राण्यांवरती बोलतात, पण जर कुठं दलितांचं हत्याकांड झालं, बहुजनांचं हत्याकांड झालं तर त्यावर बोलत नाही. आणि आज हा अन्याय सीमित राहिलेला नाही. एक काळ होता की दलितांवर अत्याचार व्हायचा, तो तर चालूच आहे, पण त्याच्यामध्ये आता मराठा आला, ओबीसी आला, बहुजन आले, मुस्लिम आले, सगळ्यावरच अन्याय व्हायला. आज मी ज्यावेळेस फिरायला लागलो, सगळ्या मुद्द्यावर बोलायला लागलो, मग त्याच्यामध्ये मातंग असतील, पारधी असतील, होलार असतील, सुतार असतील, आवार असतील, मराठा असतील, ओबीसी असतील, मेंढपाळ धनगर असतील, मुस्लिम असतील, या सगळ्यांना या राज्यामध्ये टार्गेट करण्यात आलं. आणि म्हणून हा लढा पुन्हा एकदा बहुजन विरुद्ध मनुवाद असा सुरू झालेला आहे. जे सत्तेत बसले त्यांनी जातीय भूमिकेतून या ठिकाणी व्यवस्था राबवायला सुरुवात केली. सामाजिक न्यायाच्या आंदोलनाला राकार नाकारायचं, बहुजनांचे मुर्दे पडायला लागले त्याच्यावर बोलायचं नाही. इथली सगळी यंत्रणा हातात घ्यायची आणि दादागिरीची भाषा करायची. आणि त्यामुळे या राज्यामध्ये अस्थिरता निर्माण झाली, भयभीत वातावरण तयार झालं. कुणालाही न्याय मिळत नाही, बाबासाहेबांच्या संविधानाची अंमलबजावणी होत नाही. आणि म्हणून मित्रांनो, या ठिकाणी सगळ्या मुद्द्यावर लढण्यासाठी जर सगळ्यात आधी कोणी धावून येत असेल तर हा Deepak Kedar धावून येतो, ही संघटना धावून येते. तो कधी जातीचा विचार करत नाही, कोणत्या धर्माचा विचार करत नाही. मानवता म्हणून जी मानवता आपल्या बापाने आपल्याला शिकवली त्या मानवतेच्या आधारावरती आता आम्ही या ठिकाणी लढायला शिकायला पाहिजे असं मी आवाहन करतो. जास्त वेळ बोलणार नाही. जाता जाता आपल्याला आव्हान करतो, हे गाव सलोख्याचं आहे. अनेकांनी माझं गावात सुद्धा स्वागत केलं, त्यांचा सुद्धा आभार व्यक्त करतो.
आया बहिणींनो, तुम्ही या ठिकाणी बसलात, अनेक जण लांबून बघत आहेत, त्यांना जवळ या म्हणलं पण ते काय आले नाही, दारात बसून बघायला लागले. त्यांना वाटलं गौतमी पाटील नाचणार आहे. लांबून बघितलं तरी चालेल, कारण आता सगळा प्रकार शहरात बघून आलोय, सारा डान्स सुरू आहे. गांभीर्याने चळवळीकडे बघायला शिका. मी प्रत्येक गावात जाऊन विचारतो, निवडणुकीत काय रेट चालला, चालला का नाही तुमच्याकडे? हा चालला का नाही? अरे लय जण दिसत नाही, अंधारून सांगितलं तरी चालेल ना. चालला का नाही? किती चालला? हा हजारच चालला का? एक क्वार्टर बी आणि सगळ्यांनी घेतला, सगळ्यांनी घेतला. किती भयानक अवस्था. ते लहान लहान लेकरं माझ्या पुढे बसले. बदल कसा घडणार? जर आम्ही मतं विकायला लागलो, एका मताचे हजार रुपये घ्यायला लागलो, तर तुम्ही गुलामीतून मुक्त कसं होणार? आपला बाप या ठिकाणी चार लेकरं गमावून बसला तुमच्यासाठी. आज तुमच्या घरात सोनं आहे, चांगले कपडे आहेत. ते रमाईच्या पोटात काही नव्हतं म्हणून तडफडून मेली. चार लेकरं तिच्या मांडीवर पटापटा मेल्या, त्यांना त्या ठिकाणी दवाखाना मिळाला नाही, त्या ठिकाणी त्यांचं त्यांची व्यवस्था झाली नाही. तुमच्या तुम्हाला महापुरुष घडवण्यासाठी, महासूर्य घडवण्यासाठी रमाईने त्याग केला, आपले लेकर गमावले आणि तुम्ही हजार रुपये मत विकून बसलात. कसं परिवर्तन होणार आहे? आपल्या बापाला माहित होतं की माझ्या एवढं पुन्हा कोणी शिकणार नाही, माझ्या एवढं पुन्हा कोणी शिकणार नाही, माझ्यासारखा दुसरा बाबासाहेब तयार होणार नाही, माझ्यासारखा महासूर्य पुन्हा उभा राहणार नाही. तुमच्या पायथ्याशी येऊन प्रत्येकाने झुकावं म्हणून आपले चार लेकर गमावून आपल्या बापाने मताचा अधिकार दिला आणि आम्ही विकला.
अशी खितपत पडलेली अवस्था. शंभर वर्ष झालं तरी आमचं स्वातंत्र्य कुठे हे विचारतोय. आमचं दारिद्र्य संपलेलं नाही. बाबासाहेबाला माहित होतं की या समाजाचा पुन्हा वाली नाही. सोमनाथ सूर्यवंशी पोलिसांनी जेलमध्ये मारला, मिळाला का न्याय? गेला का एखादा पोलीस जेलमध्ये? ते आपल्याला पोलीस स्टेशनला डांबून मारायला लागले, पण न्याय कुठे आहे? न्याय नाही. का? हे मतं विकल्यामुळे न्याय मिळत नाही. आपले मुर्दे पडायला लागले मतं विकल्यामुळं. आणि म्हणून मी आज तुम्हाला या माध्यमातून, माझं लाईव्ह सुद्धा चालू आहे म्हणून मी व्यापक बोलतोय, गावापुरतं बोलत नाही, सगळ्या महाराष्ट्रासाठी बोलतोय. फक्त विकू नका. हे जे आपले मुर्दे पडायला लागले ते पडणार नाही. काय कमी केलं तुम्हाला बाबासाहेबांनी? शिक्षणाचा अधिकार दिला, आरक्षण दिलं, संघटित होण्यासाठी तुम्हाला नारा दिला, संघर्ष करा म्हणून नारा दिला. आणि बदलायला तयार नाही. कोणत्याही गावात गेलो, चार जण माझ्या गळ्यात पडतात, त्यातले तीन जण दारू पिलेले असतात. काय अवस्था झाली आहे? त्या व्यसनापासून आपल्याला बाजूला जायचंय का नाही? ही दारू सोडायची का नाही? ही दारू कुणासाठी बनवली? फक्त पन्नास कारखाने दारू काढतात, पन्नास. त्यांना माहित आहे या समूहाचा मेंदू चालतो, बहुजनांचा मेंदू चालतो. देशावर काय संकट आहे हा सांगणारा जर कोण असेल तर तो बहुजन आहे. आणि या बहुजनांनी प्रश्न विचारू नये, गुलाम राहावं म्हणून ते दारूचे कारखाने उभा करून आपल्याला दारू पाजताय. सगळं दिलंय आपल्याला, आपल्याला मिळवता येणार, हिसकून घेता येणार, आपला अधिकार हक्क आहे गाजवता येणार. हा पॅन्थर तुमच्यासाठी उभा आहे. ताट माना करा, या व्यवस्थेपुढे ताट उभा राहा. बाबासाहेबांनी सांगितलेला संदेश अंगीकारा आणि लढायला शिका, सोबत चला. बघू कशी या ठिकाणची व्यवस्था बदलत नाही आणि त्या समाजाची सत्ता येत नाही. का बहुजनाची सत्ता येत नाही? मराठा आरक्षणासाठी लढा सुरू आहे, त्यांच्यासाठी सुद्धा आपण त्या आंदोलनाला पाठिंबा देतोय.
अनेक ठिकाणी मी जातोय. आज तुम्ही बघितलं असेल, जयंत्यामध्ये बहुजन सामील व्हायला लागलाय. ही क्रांती आपण केली की आपण बाबासाहेबांचे लेकर आहेत, आपण गळ्यामध्ये या ठिकाणी मानवतेचं प्रतीक म्हणून आम्ही हे निळा रुमाल घेऊन चालतो, अन्याय होणाऱ्याच्या तिथे धावून जातो, म्हणून या ठिकाणी परिवर्तन दिसतंय. आणि म्हणून मित्रांनो, जाता जाता अतिशय पोटतिडकीने सांगतो, किती शाखा ओपन केल्या, माझ्यासारखा Deepak Kedar किती लढला, एका दिवशी मी जाईल, पुन्हा भाषण देणार येतील, हीच अवस्था राहील. बदलायचं असेल तर बाबासाहेबांनी सांगितलेल्या वाटेने जावं लागेल, तरच असणार या ठिकाणी महत्व आहे, अन्यथा काही महत्व राहणार नाही. तुम्ही बदलणार आहेत का? विचारतोय तुम्हाला, सांगा. लेकराला शिकवणार का? दारूचं काय करणार? त्याला कसं सुधरायचं? त्याचं लय अवघड आहे, त्याला कसं सुधरायचं? अनेक गावामध्ये मी बोलतो, अरे बाबा दारू सोडा, तर तिथं मला म्हणते, भाई आमच्या पोटावर पाय द्यायला लागले का काय? पुन्हा बोलावं का नाही तुम्हाला? ए अरे थोडं पुढे, अरे पुढे ये ना.
पुढं पुढं इकडं साईडला.